आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Akp news Marathi.
घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस अवैधरित्या वाहनांमध्ये भरणाऱ्या दोघा इसमांना नाशिकच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पोलीस अंमलदारांनी ताब्यात घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक परवीन माळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सतरा जून रोजी वडाळा येथील डी जी पी रोडवरील महाराष्ट्र मोटरच्या पाठीमागे नाल्यालगत पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदेशीरपणे खासगी वाहनांमध्ये काही इसम मशीनद्वारे गॅस भरत होते. पोलीस अंमलदारांनी त्या इसमांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चार घरगुती गॅस सिलेंडर, गॅस भरण्याचे मशीन, गॅस रेग्युलेटर, वजन काटा असा एक लाख सातशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करीत पुढील कारवाई कामे दोन इसमांना उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, परवीन माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, किशोर देसले, पोलीस अंमलदार प्रजित ठाकूर, योगेश परदेशी यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.